नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओमकार काळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज 15 एप्रिल 2025 मंगळवारचा वसमतचा बाजार बघू शकता, अशा प्रकारे भरलेला आहे. आजचे बाजारभाव काय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनसुद्धा दाबा. तर आजचे बाजारभाव काय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. बघा मित्रांनो, गोरी आहेत. दाताला कसे आहेत भाऊ?
दोन दोन.
दोन दोन दात का? दोन दोन दात वासर आहेत, बघून घ्या. लाल कलर आहे. कोण लाल कंधारमध्ये आहेत काय? लाल कंधारमध्ये आहेत, बघून घ्या. दोन दोन दात. कामाची खात्री?
हा, कामाची खात्री फायट्याची.
बर, कामाची फुल खात्री शेतातल्या. काय सांगले?
त्याचे 1,75,000.
1.75 सांगली, बघून घ्या मित्रांनो. किंमत मापक सांगली. फुल तयारीवरचा जोड आहे हा पण. क्वालिटी बघू शकता. शेपूट गुंड्याला काळे आहेत, एक शिक्का जोड आहे. हाईट लांबी रुंदी बघून घ्या. फुल तयारीवरचा जोड आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. यांचा नाव नंबर देतो. वसमत बाजारात आलेली आहे. सर कुठले आहेत?
हे टाकळगाव.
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 वसमतपासून 3 किलोमीटर अंतर.
बर बर, आपला नंबर सांगा ना एकदा.
9021 09 1668.
9021 09 1668.
हां.
कमी रमी काय होतील की? कमी रमी होतील म्हणा. बघून घ्या, एकच नंबर क्वालिटी आहे. कामाची फुल खात्री. बघा मित्रांनो, पिवळ्यामध्ये जोड आहे.
हातात धरा हातात.
दाताला कशी आहे ती मामा?
दाती आली.
दाती आले का?
मधात मधात राय.
बर, काय सांगले याची?
41.
1.40. गावरांमध्ये तीन जोडे.
गावरानमध्ये.
बर, कामाची खात्री?
पुरी कामाची, पुरे कामाला लावली.
बर बर, 1.40 म्हणले का? बर, बघा मित्रांनो क्वालिटी. 1,40,000 सांगलेत. गावरांमध्ये जोड आहे, दाती आलेत. क्वालिटी बघू शकता, एकसारखी हाईट आहे. शेपूट गोंडा बघून घ्या, काळा आहे. फुल तयारीवरचा जोड आहे शेतकऱ्याचा. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. कुठले आहेत बाबा?
कोर्टे.
कोर्टा. बर, आपला मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
9309 55 93 36.
930955 93 36. एक किती म्हणले?
41.
कमी रमी होतील की काय?
हा, होईल होईल.
बर, कमी रमी होतील म्हणा. बघा मित्रांनो, कुणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. आदत आहे म्हणा की आदत?
आदत वासरू आहे बघा मित्रांनो, काळ्या कलरमध्ये आहे. काय सांगले मामा?
40.
40.
हो.
कामा फिमाला काही लावलं का?
नाही.
आदत आहे म्हणतो, दात केलं नाही आणि.
हो. नाही.
बर, आदतचं वासरू आहे, बघून घ्या. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. शेपूट गोंड्याला बघून घ्या. काळ्या कलरमध्ये वासरू आहे. 40,000 म्हणाले. कामाला लावलं नाही का भाऊ काय?
नाही, काहीच नाही.
बर, आपला नंबर सांगा.
नंबर नाही.
नंबर नाही का?
जवारे मग येते आपलं नाही.
बर, काळ्या कलरमध्ये गोरा आहे, बघून घ्या मित्रांनो. काळं कोणाचं आहे मामा? बर बर, हे दाताला कसं आहे बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कसे आहेत भाऊ?
दोन दोन
दोन दोन दात, दोन दोन दात बैल हात वासरात बघून घ्या. कामाला लावली काही? लावली का?
गाडी वगैरे पकेल.
गाडी वखराला पक्की. पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. काय सांगले भाऊ?
यायची 1 लाख.
1 लाख.
हो हो, होती होती.
कमी रमी होतील की काय? बर, 1 लाख रुपये सांगले बघा मित्रांनो, कमी रमी होतील म्हणा. दोन दोन दात आहेत का?
हो, दोन दोन.
दाताला दोन दोन हात. गाडी वखराला लावून देऊ म्हणा. गावरांमध्ये येतात काय?
हो, बरोबर.
क्वालिटी बघून घ्या, गावरांमध्ये आहे. मागची साईड बघा, शिरपूर गोंड्याला काळे आहेत, एक सारखी हाईट आहे. त्यांचं नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. हो, आपलं नाव सांगा.
सोपान दत्तराव दुधाटे, राहणार सारोळा.
हां, मोबाईल नंबर?
9359782664.
ठीक आहे. कमी रमी होतील की भाऊ?
हो.
बरं, कमी रमी होतील म्हणा, बघून घ्या. वसमत बैल बाजार. ताई कोणाच्याच? गावरांमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. काय सांगली भाऊ याची?
कोण जोडाचे 140.
1.40 का? दाती आली काय?
हे कडदात आहे, हे झुटलं.
बर, कामाल?
कामाला लावून घ्या ना.
बर, 1.40 म्हणले का?
हो.
1.40 सांगली बघा मित्रांनो. गावरान येत नाही?
हो.
गावरानमध्ये जोड आहे एक नंबरचा. क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. फुल तयारीवरचा जोड आहे. क्वालिटी बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहे. एक शिक्का जोड आहे. हाईट वगैरे बघून घ्या. 1.40 चांगले आहेत. कामाची फुल गॅरंटी, कोणत्याही कामाची. कमी जास्त होतील म्हणाले. भाऊ कुठल्या ती? कोण्या गावचे आहेत म्हणले? हां, कोणशीचे आहेत का?
कोणशी
कमी रमी काय होतील की?
होतील की कमी?
बरं, आपला नंबर सांगा की एकदा.
90 21 39 72 43 43.
90 21 39 72 43. ठीक आहे.
लाल कलरमध्ये आहे जोड, बघून घ्या. मागची साईड एकसारखी हाईट आहे, लांबी रुंदी शिंगोटी वगैरे बघून घ्या. शेपूट गुंड्याला काळी आहे. सूर्य दाताला कशी आहात तुम्ही?
6 तास आहे, 4 तास.
6-4 का? कामाल?
आम्हाला काहलाच ना.
बर, काय सांगली?
31 सांगितलं.
31 31 सांगली. बघा मित्रांनो, लाल कंदामध्ये येतात काय?
काय ते आपल्याला नाही कळत.
बर,
काय म्हणजे आपण ड्रायव्हर माणूस आहे.
क्वालिटी बघून घ्या, हाईट वगैरे. दादा आपला नंबर सांगा.
9850383094.
ठीक आहे. कुठले आहे ते?
नाथ.
नाहातचे का? कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक शिक्का जोड आहे. दाताला कशी आहे ती?
4-6.
4-6 का?
हां,
कामाल?
आम्हाला गाडी वखरा लावली आहे. कोण्या गावचं?
बर, गाडी वखरा लावली आहेत म्हणायत. बघा मित्रांनो, 4-6 दाताला आहेत. काय ठेवली बाबा किंमत याची?
याची सव्वा म्हणायलो आता, द्यायची तुमच्या मनावर.
बरं बरं, 1.25 लाख सांगले, कमी जास्त होतील. कुठले आहेत मामा?
कोर्टा.
कोर्टा का? बरं, आपलं नाव सांगा ना एकदा.
Adinath Ramrao Sable.
Mobile number?
9529 41 46 02.
9529 41 46 02. लाल कंधारमध्ये येतात काय?
हो, थोडे येतात.
बरं बरं, थोडे लाल कंधारमध्ये आहेत बघा मित्रांनो. एकदम शाहू, गाडी वखरा लावलेली आहेत म्हणा आहेत. क्वालिटी बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत बघा, शाहू आहेत एकदम. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. वसमत बाजारात जोड आलेला आहे. धन्यवाद. कशात भाऊ?
6-6.
6-6. कामात?
आम्हाला गाडी वखरा नांगराला
बरं बरं, गाडी वखरा नागरा.
कशाला लावून घ्या.
बरं बरं, काय सांगले?
यायची 21.
21. बरं, सोडून दाखवत बघा मित्रांनो. 1,20,000 सांगले. क्वालिटी बघून घ्या. हरण्या कलरमध्ये जोड आहे. मागची साईड बघून घ्या. हरण्या कलरमध्ये जोड आहे. हाईट वगैरे बघून घ्या, एकसारखी आहे. शेपूट गोंड्याला काळे आहेत.
हे दादा कसे आहेत भाऊ?
दोन दोन.
दोन दोन का? कामाला?
कामाला गाडी वखरा नांगराला.
बरं, गाडी वखरा लावली आहेत बघा मित्रांनो. दाताला दोन दोन आहेत का भाऊ?
हा, दोन दोन.
काय सांगले याचे?
यायचे 1.15.
1.15. कमी रमी होतील की काही?
हो.
बरं, आपलं नाव सांगा एक.
सचिन नागराव मिरकुटे.
सचिन नागराव मिरकुट. Mobile number?
9834076876.
ठीक आहे. 9834.
9834076876.
ठीक आहे. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. भयाचे हे दोन जोड आहेत, काळा आणि हरणा. एक नंबर क्वालिटी, कामाची फुल गॅरंटी म्हणाली. 8 दिवसाला पैसे द्या. फुल खात्रीचे जोड आहेत दोन्ही पण. कुणी इच्छुक असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. काळ्यामध्ये जोड आहे.
माहिती द्यायला बा, किंमत काय सांगितली सध्या?
येऊन जातील म्हणा आज.
दाताला सहा सहा.
सहा सहा का? कामाला?
कामाला काला लावलेलं कपडे फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. बर, काय सांगले याची?
हे जे 1.45.
1.45. कमी रमी काय होतील की?
हा होतं.
बर, आपलं नाव सांगा ना.
रामा पडोळे.
रामा पडोळे. Mobile number?
95 79
95 79.